दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील प्रभाग क्रमांक सहा गवळी वस्ती येथे सरफराज शेख यांच्या घरासमोर ड्रेनेज लाईन मधून गेल्या सहा महिन्यापासून सांडपाणी आणि दुर्गंधीयुक्त पाणी त्यांच्या घरात घुसत आहे. तेथील नागरिकांना या घाण पाण्याचा त्रास तर होत आहे, शिवाय त्यांचं आरोग्य देखील धोक्यात आल्याचं पाहायला मिळालं. या संदर्भात वारंवार विभागीय कार्यालय क्रमांक सहा यांच्याकडे तक्रार करून देखील यावर कुठलीही कारवाई अद्याप झाली नाही. त्यामुळे प्रभाग क्रमांक सहा गवळी वस्ती परिसरातील अनेक घरांमध्ये अशा पद्धतीचं सांडपाणी शिरत आहे. त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यातच आहे. याला जबाबदार कोण असा संतप्त सवाल येथील नागरिक विचारत आहेत. या प्रसंगी या समस्यांविषयी गवळी वस्ती येथील नागरिकांनी the news प्लसशी बोलताना आपल्या नागरी समस्या आणि अनारोग्याबाबत माहिती दिली आहे.
सहा महिने झालं आमच्या घरात पाणी येतंय. आम्ही लोकांच्या घरादारांनी खातो पितो.
नाही नाही, तुम्ही राहतो कुठे हे सांगा.
गवळी वस्ती.
गवळी वस्ती तालमीपाशी काय? हं, सांगा कुठं.
गवळी वस्ती तालीमपाशी आम्ही राहतोय. आमच्या घरात सगळं पाणी आहे. सहा महिने झालं पाणी येते आमच्या घरात. आम्ही पाणी लोकांच्यात खातो पितो, शेजारी पाजारी जाऊन तिथं जेवतो. आमची लहान लहान लेकरं आहे, ती आजारी पडायला लागलेत आमची लेकरं. कोण तिथं गे- दखल पण देत नाही ती आमची. फोन केलं तर सुद्धा कोण येत नाही ती म्युन्सिपाल्टीवाले आमच्या इथं.
मग अधिकारी काय म्हणतात?
अधिकारी हा हा म्हणतात, कोण पण येत नाही ते. आम्ही लोकांच्या घराने जाऊन जेवण करतो. दोन दोन तीन तीन दिवस लोकांच्या घरात जाऊन राहतो.
लेकरं आजारी पडतात.
मग लेकरं आजारीच पडतात की आमची. बारकी बारकी लेकरं आहे ती रोज कुठला आणा आम्ही करून खाऊ का दवाखान्याला पैसा कुठला आणायचा?
आता घरात पाणी आहे का तुमच्या?
मग
सगळे लय गर्दी आहे, असं जवळ घ्या म्हणजे गर्दी लई दिसते.
हम्म, हे पहिले पाणी
रोज उठून सतत असंच पाणी येतं घरामध्ये, प्रत्येक पाण्याला.
रोज प्रत्येक पाण्यालाच ही बोंब आहे आमच्या घराने पाणी सगळ्या ड्रेनेजचं गाणीचं.
कशाला उगाचच गाड्या पाठवताय?
वाशाला लेकरं बाळ आजारी पडायला लागले आमचे.
लहान लहान मुलं आहेत, रोगराई होण्याची शक्यता आहे ह्याच्यामध्ये.
हा?
क्या मी चेंबर होता कर की नीट कर की लिहो.
हा.
चेंबर का तर नीट कर दो का ना हमारे को.
नीट करून घ्या की किती दिवस झालं गाड्या पाठवता आणि म्हणताव चेंबरच फुटलंय म्हणून सांगताव काय साहेब?
चेंबर दुरुस्त कर. पाणी भरण्यासाठी सुद्धा आम्हाला सोय नाही.
द्या चेंबर. हा.
पाणी सुद्धा असल्या घाणीतनच आम्ही
हा, घाण वास कधी
लेकरं आमचे
भरतो.
यायलाय?
आजारी पडायला लागले. डेंगू हो कुठं काय हो, उलट्या जुलाब.
रोज घरात ना असं पाणी यायला लागलं, कसं काय हे करायचं?
तेच म्हणते. भोगा पाणी क्या पीना करते क्या?
घरामध्ये रोज इतकं पाणी येत आहे. पाणी अं, पाऊस आल्या आल्यावरती आमच्या घरामध्ये पूर्ण पाणी भरत आहे. पाणी आल्यावरती आम्हाला पाणी भरणं मुश्किल आहे. छोटे छोटे लहान लहान मुलं आहेत आमचे. मुलांना कसं काय आम्ही हे करायचं काय नाही कळत नाही. असं झालंय सर आम्हाला. ह्या पाण्यामुळे आम्हाला रोगराई, लेकरांना कसं आम्ही हे करायचं, पाणी कसं पाजायचं, काय लय ताप आलेला आहे सर आम्हाला. या पाण्याचं आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं तरी अधिकारी काय आमचं काय रिस्पॉन्स घेईना झाले ती काय नाही. येते थोडा त्या डेनीचं थोडंफार हे करते, ती करून जाते ती नंतर ना हे त्यांनी काय आम्हाला रिस्पॉन्स देणं झाले सर. काय तरी याचा निर्णय घ्या, तर आम्ही सगळ्या बायका येऊन तिथं बसतो.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.